नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आहे अशोक धर्मे. आज अजून एक प्रोडक्टबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. तो प्रोडक्ट म्हणजे कोर्टिवा कंपनीचा ह्युमिक ॲसिड म्हणजेच ह्युमिसिल. याचा ब्रँड नेम आहे ह्युमिसिल. ही आहे कोर्टिवा. ही पहिली dow_agrisains नावाने कंपनी मार्केटमध्ये ओळखली जात होते, ती आता झाली आहे कोर्टिवा. त्याच कंपनीचे मार्केटमध्ये दर्जेदार उत्पादन आहेत. त्यापैकी आहे डेलिगेट, दुसरा आहे ट्रेसर. बरेच शेतकरी बंधू म्हणजे मॅक्झिमम शेतकरी बंधूंना डेलिगेट, ट्रेसर माहिती. त्याच कंपनीचा हे ह्युमिसिल आहे. हे पण खूप दर्जेदार प्रोडक्ट आहे, दर्जेदार कंपनीचं दर्जेदार प्रोडक्ट आहे. हिचे रिझल्ट बी खूप सुंदर आहेत. मीही 2019पासून माझ्या दुकानात याला विकतो. माझ्या दुकानात ह्युमिसिल सीवी लिक्विड स्वरूपात ह्युमिक ॲसिड तुम्हाला दुसरं भेटणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही याला बिलकुल वापरा. याची रिझल्ट इतके सुंदर आहेत, खात्रीशीर वापरण्याचा प्रोडक्ट आहे, तुम्हाला सांगतो, कारण माझा अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला मी बिलकुल सांगन, छाती ठोकपणे याला तुम्ही यूज करा. तर मित्रांनो, तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला आपल्या इंस्टाग्राम IDवर, आपल्या फेसबुक IDवर, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा, जेणेकरून माझ्या शेतकरी मित्रांना, शेतकरी बंधूंना या चॅनलची माहिती होईल, हे चॅनल त्यांच्यापर्यंत पोहोचेल, त्याचा फायदा शेतकरी मित्रांना होईल. मी जेही व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करेल ते शेतकरीपर्यंत जातील, त्याचा फायदा त्यांना होईल. मी दर्जेदार कीटकनाशके, दर्जेदार खते, दर्जेदार तणनाशके, बुरशीनाशके मी शेतकरी बंधूंना ओळख करून देणार आहे. त्यासाठी मी यूट्यूब चॅनल काढला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन बटन ऑन करावं लागेल. तर मित्रांनो, ह्युमिसिल म्हणजे एक ह्युमिक ॲसिड आहे. याचा फायदा पिकांना चांगल्या पद्धतीने होतो. पिकांच्या पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढल्यामुळे पीक दर्जेदार, सुदृढ, निरोगी पीक जन्मते. याचा तुम्ही बियाण्याला बीज प्रक्रियेसाठी सुद्धा वापर करू शकता. एक कोणाकडे नर्सरी असेल तर तुम्ही रोपांची क्वालिटी, रोपांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. बीज प्रक्रियेसाठी 5 ते 10 ml पर kgमध्ये याचा वापर केला जातो. पिकाला ड्रीपमधून देऊ शकता, पिकाला स्प्रेमधून देऊ शकता. पिकाला स्प्रेमधून, प्रत्येक पिकाला स्प्रेमधून याचं प्रमाण आहे 2 ते 3 ml per litre. ड्रीपमधून 5 litre per acre अशाला 2 टप्प्यात देऊ शकता. 2.5 लिटर एक वेळेस, 2.5 लिटर एक वेळेस, अशा पद्धतीने याला 2 टप्प्यात द्या. त्यामुळे निश्चित तुम्हाला फायदा होईल. पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढल्यामुळे मित्रांनो, झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढल्यामुळे झाड चांगलं दर्जेदार उत्पादनासाठी झाड देऊ शकतं. पांढऱ्या मुळांची संख्या वाढल्यामुळे जमिनीमध्ये जेही अन्नद्रव्य आपण दिले आहेत, जेही खतं दिले आहेत, पूर्णपणे झाडाला उचलून देण्याचं काम पांढऱ्या मुळा करतात. त्यामुळे पांढऱ्या मुळा वाढणं जरुरी आहे. त्यासाठी ह्युमिसिल फवारणं जरुरी आहे. तर ह्युमिसिल बिलकुल तुम्ही यूज करा. ह्युमिसिलचे खूप छान रिझल्ट आहेत. त्याच्याबद्दल, ह्युमिक ॲसिडबद्दल तुम्हाला जास्त काही सांगण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना याच्याबद्दल माहिती. फक्त दर्जेदार प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यासाठी दर्जेदार प्रोडक्ट म्हणजे दर्जेदार ह्युमिक ॲसिड म्हणजे फक्त कोर्टिवाचं ह्युमिसिल आहे. निश्चित वापरा. चला तर मित्रांनो, अजूनही व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करील. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन करा. धन्यवाद.